मौजे मानेगाव येथील पाझर तलाव फुटल्यानं 20 ते 25 शेतकऱ्यांचं नुकसान. एक दिवसीय शेतकऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण. आज दिनांक 16 जून रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मौजे मानेगाव येथील पाझर तलाव फुटल्यानं 20 ते 25 शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. जिल्हा परिषद जलतरण कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन देऊन कारवाई न झाल्यानं शेतकऱ्यांना जिल्हा परिषद समोर एक दिवस लाक्षणिक उपोषण केले. हे लाक्षणिक उपोषण लक्ष्मण जाधव, संदीप अचलखांब, बाबासाहेब अचलखांब, गणेश रोदळे, मीराबाई अचलखांब यांनी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. यावेळी संतोष डेंगळे, दत्ता जाधव, राजे कुंबे, मुकेश चव्हाण, वसंत शिंदे, गणेश कदम आदींनी घटनास्थळी उपोषणकर्त्यांची भेट घेतली.
उपोषण काय म्हणून ठेवलं?
या ठिकाणी गतवर्षी 2024 या वर्षी जुलै महिन्यामध्ये मानेगाव जहागीर येथील 62 61 क्रमांकामधील जिल्हा परिषद अंतर्गतमधील तलाव फुटून 20 ते 25 शेतकऱ्याचे शेतीचे नुकसान झालं. तर या फुटलेल्या तलावाबाबतीत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून वेळोवेळी जिल्हा जलसंधारण कार्यालयात, तहसील कार्यालयात या ठिकाणी सर्व ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी सर्वांना निवेदन दिले, परंतु या तलावासंबंधित कोणत्याही अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत कोणतीही दखल घेतली नाही आणि दखल घेतली नाही. परंतु हा तलाव यावर्षी याही वर्षी दुरुस्त झाला नाही आणि दुरुस्त न झाल्यामुळं बाधित झालेली शेती गेल्या वर्षी तर बाधित झालीच ती शेती, परंतु याही वर्षी तीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे आणि या पुनरावृत्ती झाल्यावर सर्व शेती ही नुकसानग्रस्त राहणार आहे. त्यामुळं या 20 ते 25 शेतकऱ्यांची जवळपास 30 ते 40 हेक्टर जमीन ही पेरणी वाचून तशीच राहणार आहे. त्यामुळं मी शासनास आपल्यामार्फत सांगू इच्छितो की तात्काळ या तलावाची दुरुस्ती घेऊन संबंधित बाधित झालेल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा व त्यांचे नुकसानीची भरपाई ही त्यांच्या खात्यावर जमा करावी, असे मी आपणास आपल्यामार्फत सांगतो. मी मानेगाव खालसा उपसरपंच दत्ता जाधव, मानेगाव.
ते लाक्षणिक उपोषण काय म्हणून ठेवलेले आहे?
हे मानेगाव जहागीर येथील गट क्रमांक 60, 61 आणि 62 आणि इत्यादी जे गट होते त्यामध्ये मागील वर्षी अतिवृष्टी होऊन त्या ठिकाणचा पाझर तलाव फुटला होता आणि त्या पाझर तलावाखालील जे क्षेत्र आहे जवळपास 80 ते 90 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालं होतं. तत्कालीन तलाठी यांनी त्यावेळेस पंचनामा केला होता. तो पंचनामा त्यांनी तहसील कार्यालय या ठिकाणी दाखल केला, पण अद्यापही त्या संबंधित शेतकऱ्यांना कुठलाही प्रकारचा आर्थिक लाभ भेटलेला नाही, कारण नुकसान हे खूप झालेलं होतं. तर त्यावेळेस तलाठीमार्फत सांगण्यात आलं की बाबा तुम्हाला ताबडतोब याची आर्थिक मोबदला देण्यात येईल, पण आता आजपर्यंतही त्या तलावाकडे जलसंधारण विभागाने कुठलीही पाहणी केलेली नाही व तो तलाव परत जे फुटलेला तलाव होता त्याच्यावर कुठलीही दुरुस्ती वगैरे असला प्रकार झालेली नाही आहे.
काय नाव आपलं?
संतोष डेंगळे.